आज आपण Anumadhu Kitchen मस्त झणझणीत हिरव्या मटारची हिरवी रस्सा भाजी बनवणार आहोत. रोजचीच भाजी पण वेगळ्या पद्धतीने कमी मसाल्यांमध्ये कशी बनवायची ते दाखवणार आहे. चपाती, भाकरी, भातासोबत अतिशय चविष्ट लागते. चला तर बनवूया हिरव्या मटारची हिरवी रस्सा भाजी. मटारची भाजी बनवण्यासाठी 1 वाटी ताजे मटार सोलून घेतले आहेत. आता एक हिरवा वाटण बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 2-3 चमचे भाजलेले शेंगदाणे घालायचे. त्याचसोबत 2 चमचे ओल्या खोबऱ्याचे काप, तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता. 7 ते 8 हिरव्या मिरच्या, मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे किंवा आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. 7-8 लसूण पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर घालून पाणी न घालता याचं एकदम बारीक वाटण करून घ्यायचं. हे पहा याप्रमाणे. आता आपण मटारची भाजी बनवूया. त्यासाठी कढईत 2 चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालूया. मोहरी जिरे फुलल्यावर चिमूटभर हिंग घालायचं. मग यात तयार वाटण घालून वाटण तेलावर 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून मिक्स करू. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालत आहे. आता वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर पहा, वाटणाला छान तेल सुटले. आता यात 1 वाटी ताजा मटार घालून परतून घेऊ व झाकण ठेवून 2 मिनिटं एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे मसाल्यांचा छान फ्लेवर या मटारमध्ये उतरेल. 2 मिनिटांनंतर झाकण काढून परतून घेऊ. मग यात 1 ग्लास कोमट पाणी घालायचं. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं गरम पाणी तुम्ही ॲड करा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून मिक्स करू. आता पुन्हा झाकण ठेवून 10 मिनिटं मटार शिजेपर्यंत एक वाफ काढून घ्यायची. फक्त भाजीमध्ये 1-2 वेळा मिक्स करा. साधारण 10 मिनिटांनी चेक करूया. तर पहा, भाजीला मस्त रंग आलाय आणि मटारही छान मऊ शिजलाय. गॅस बंद करू. तयार झाली गरमागरम हिरव्या मटारची मस्त झणझणीत हिरवी रस्सा भाजी. तुम्ही ही मटारची रस्सा भाजी चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. अप्रतिम लागते. नक्कीच 2 पोळ्या जास्त खाल इतकीही चविष्ट लागते. एकदा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.